अकोले तालुक्यातील बेलापूर बदगी या ठिकाणी जमिनीच्या आणि किरकोळ पैशांच्या वादामधनं दिरानं दोन भावजयांचा कोयत्यानं वार करून निर्घृणपणे खून केल्याची घटना काल दुपारी 1च्या सुमारास बेलापूर या ठिकाणी घडली आहे. या घटनेनं संपूर्ण तालुका तसेच नगर जिल्हा हादरून गेलाय. उज्ज्वला अशोक फाफाळे आणि वैशाली संदीप फाफाळे दोघेही राहणार बेलापूर बदगी, तालुका अकोले अशी मयत झालेल्या दोन महिलांची नावं आहेत. आरोपी दत्तात्रय प्रकाश फाफाळे उर्फ बापू या माथे फिरून आपल्या दोन भावजयांचा धारधार कोयत्याच्या साह्यानं निर्घृणपणे खून केलाय. दोघींचेही मृतदेह रक्ताच्या थारोळ्यामध्ये घराच्या समोर पडलेले होते. ग्रामस्थांनी ही घटना बघितली आणि तात्काळ अकोले पोलीस स्टेशनला संपर्क साधलाय. दरम्यान अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे तसेच सुहास गोडे, किशोर तळपे यांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. सदर मृतदेह हे शवविच्छेदनासाठी लोणी या ठिकाणी पाठवण्यात आलेत. दरम्यान या माथेफिरून हे खून कोयत्यानं केले आहेत. त्यानंतर कोयता हातात धरून गावामधील चौकामध्ये हा माथेफिरू आला आणि हे सर्व चित्र CCTVमध्ये कैद झालंय. अकोले पोलिसांनी संपूर्ण रात्रभर तपास करून सकाळी भोजदरी येथील एका जंगलामधनं माथेफिरू आरोपीस अटक करून अकोले पोलीस स्टेशन या ठिकाणी आणलाय. या घटनेमागचे नेमके सत्य काय आहे हे अद्याप स्पष्ट झालं नाहीये. बेलापूर बदगी या ठिकाणी अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मद्यधुंद अवस्थेमध्ये या परिसरात यापूर्वी देखील अनेक घटना घडल्या आहेत. पोलीस प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष घालून अवैध दारू धंदे बंद करण्याची मागणी आता स्थानिक नागरिक करतायत. सचिन खरात, सी 24 तास, अकोले.